नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आता ही जी गहू या पिकाची अवस्था आहे तर ती वंबी निघण्याची अवस्था आहे आणि ह्या अवस्थेमध्ये आपल्याला एक फवारणी घेणं खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून या फवारणीमुळे आपलं पंधरा ते वीस टक्के त्या ठिकाणी उत्पन्नात वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये नेमकी आपण कोणती फवारणी घेऊ शकतो तर तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता वंबी निघण्याच्या अवस्थेमध्ये आपण नेमकी कोणती फवारणी घेऊ शकतो तर ते आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे तर हा वंबी निघण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी तीन औषधाचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी घेणं महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन आहे तर ते एकदम कमी म्हणजे बजेटमध्ये बसणारं कॉम्बिनेशन आहे आणि याचा रिझल्ट आणि याचा रिझल्ट आपल्या गहू पिकामध्ये जबरदस्त त्या ठिकाणी येतो. तर मित्रांनो, आता या अवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि एक टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचं आहे, जेणेकरून बुरशीनाशक हे आपल्या गहू पिकामध्ये जो तांबेरा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे तर तो तांबेरा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि जे कीटकनाशक आहेत तर ते कीटकनाशक आपल्या गहू पिकामध्ये जो मावा असेल, रोस्टचे किडी असेल आणि जी आळाई असेल तर ती आळाई कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि एक टॉनिक याच्यासाठी घ्यायचं आहे की आपल्या गहू पिकाची जी वंबी आहे तर ती वंबी ही जास्तीत जास्त लांब निघासाठी आणि आपल्या गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारचं पोलन होण्यासाठी आणि दाणा भरण्यासाठी आपल्याला ते टॉनिक घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता एकंदरीत आपण नेमकं कोणतं औषध घेऊ शकतो तर ते आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, बुरशीनाशक घेत असताना आपण सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं किटोशी घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या गहू पिकामध्ये जो तांबेरा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे तर तो किटोशीमुळे चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. तर त्यामुळं आपल्याला जे तांबेरा बुरशीजन्य रोग आहेत तर याच्यावर आपल्याला चांगल्या प्रकारचा कंट्रोल त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, कीटकनाशक घेत असताना आपण त्या ठिकाणी कराटे हे कीटकनाशक घेऊ शकतो, जेणेकरून ही जी वंबी अवस्था आहे तर या वंबी अवस्थेमध्ये मवा आणि रसशोषक किडीचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला भेटतो. तर ह्या रसशोषक किडी आणि माव्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला कराटे हे कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन हे कंटेन आपल्याला बघायला भेटतं आणि यांना आपल्याला मवा, रसशोषक किडी प्लस आळाई वरती आपल्याला चांगल्या प्रकारचा कंट्रोल त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी एक टॉनिक घ्यायचं आहे. तर टॉनिक घेत असताना आपण मान्सून क्रॉप सायन्सचं जे मेडिसिन आहेत तर हे मेडिसिन त्या ठिकाणी घेऊ शकतो. मेडिसिनमध्ये आपल्याला सात टक्के त्या ठिकाणी नायट्रोजन बघायला भेटतं, त्याच्यानंतर एकवीस टक्के ऑक्साईड फॉर्ममध्ये फॉस्फरस बघायला भेटतं आणि सात टक्के त्या ठिकाणी पोटॅशियम त्या ठिकाणी बघायला भेटतं. आणि पुन्हा याच्यामध्ये आपल्याला मॅक्रोन्यूट्रन सुद्धा त्या ठिकाणी बघायला भेटतं, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा त्या ठिकाणी बघायला भेटतं. आपल्याला बोरान बघायला भेटतं, त्याच्यानंतर फेरस बघायला भेटतं आणि मॅग्नेशियम हे सुद्धा त्या ठिकाणी बघायला भेटतं. जे टॉनिक आहे तर या टॉनिकमुळं आपल्या गहू पिकाची जी वंबी आहे तर ती वंबी ही लांब निघायला सुरुवात होते आणि आपल्या गहू पिकाची जी पुढची अवस्था असते फुलवारा अवस्था तर याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे दाणे भरताना आपल्याला मदत होती. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिक हे तीन औषधाचं कॉम्बिनेशन घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर का हे कॉम्बिनेशन आपण घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्या गहू पिकामध्ये बघायला भेटेल आणि आपल्या गहू पिकामध्ये आपल्याला पंधरा ते वीस टक्के वाढ आपल्याला होताना दिसून येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आपल्या गहू उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.